तालुका कृषी अधिकारी कार्यालय देऊळगाव राजा यांना तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यामध्ये काँग्रेसच्या वतीनं कृषी विभागाच्या भोंगळ कारभारावर गंभीर आरोप करण्यात आले. ऐन पेरणीच्या तोंडावर सुरू असलेली शेतकऱ्यांची लूट आपण उघड्या डोळ्यांनी बघत आहात. अगोदरच शेतकरी मागील वर्षी दुष्काळामध्ये होरपळून निघालाय. यावर्षी चांगल्या हवामानाचा आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, म्हणून शेतकरी पेरणीसाठी आवश्यक अशी बी बियाणे खरेदी करण्याकरिता कृषी केंद्रावर जात आहे. परंतु तेथे सुद्धा संपूर्ण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची ऑनलाईनच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात लूट सुरू आहे. अशा परिस्थितीत जर शेतकऱ्यांना पाहिजे ती बी बियाणे योग्य दरात उपलब्ध झाले नाही तर शेतकऱ्यांनी या संदर्भात न्याय कुणाकडे मागायचा, अशी परिस्थिती शेतकऱ्यांवर आवश्यक ती बी बियाणे आणि आपल्या स्तरावर योग्य दरात उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच तालुक्यातील कोणकोणत्या कंपनीचे बी बियाणे कोणत्या कृषी केंद्रावर किती प्रमाणात उपलब्ध आहे आणि सदर उपलब्ध बी बियाणे त्यांनी किती शेतकऱ्यांना वाटप केले याची संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात यावी आणि शेतकऱ्यांची सुरू असलेली लूट आपल्या स्तरावरून ताबडतोब थांबवावी, अन्यथा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तालुका कृषी कार्यालय देऊळगाव राजासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामाला कृषी विभाग जबाबदार राहील अशा आशयाचे निवेदन तालुका काँग्रेस कमिटी तसेच शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी यांना देण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस मनोज कायंदे, रमेश कायंदे, दिलीप सानप, लक्ष्मण कवडे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गजानन काकड, शहराध्यक्ष विष्णू झोरे, हनीफ शहा, गजानन तिडके, अशोक डोईफोडे, अमर शेटे, गणेश सरोदे, मुन्ना ठाकूर, सचिन मुढे, विठ्ठल सरोदे, नितीन पाटोडे, मुबारक खान आदी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANEWS 7 करिता दयानंद.
कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आमच्या विविध भरारी पथकं जिल्हा आणि तालुक्यामध्ये फिरत आहेत. तर कुठे जर शेतकऱ्याचे फसवणुकीचे प्रकार घडत असतील तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली पाहिजे, आम्हाला त्यांची नावं कळवले पाहिजेत. तर आणि या उपरही आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांच्या कृषी आमच्या तपासण्या वेगवेगळ्या कृषी केंद्राच्या चालू आहेत. या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी विशिष्ट एकाच प्रकारच्या विशिष्ट वाहनाची मागणी न करता बाजारामध्ये उपलब्ध असलेले म्हणजे एक कपाशीमध्ये सर्वत्र BG2 हे तंत्रज्ञान त्या कपाशीमध्ये उपलब्ध असल्यानं एक वेगवेगळ्या कंपन्याचे शेतकऱ्याला अनुभव असलेले चांगले वाण सुद्धा बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्या वाहनांमधून आपल्या गावाला, आपल्या शेताला जो म्हणजे सूट होतो असा वाण शेतकऱ्यांनी निवडावा, अशी मी शेतकऱ्यांना या या माध्यमातून विनंती करतो.
आज आम्ही देऊळगाव शहर काँग्रेस कमिटी आणि तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज पेरणीच्या दिवसामध्ये शेतकऱ्याची होणारी लूट या संदर्भात आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत सर्व आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यासोबत. तर विषय असा आहे, सध्या पेरणीचे दिवस सुरू असताना आणि या व्यापाऱ्याकडनं शेतकऱ्याची भयानक लूट होते असे आमच्या निदर्शनात आले. त्या संदर्भात आम्ही इथे निवेदन देत आहोत. आज मी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की काय आहे की आपण शेतकरी लोक आहोत. शेतकरी लोक हे एका विशिष्ट मार्गाने चालण्याचा प्रयत्न करतात हमेशा. एखादा वाण जर चांगला असला तर त्याच एका वाणामागं सर्व शेतकरी धावतात. तो वाण मिळवण्याचा येनकेन प्रकारे कोणत्याही प्रकारे प्रयत्न करतात आणि मग पुढे चालून त्याची फसवणूक होते. एका वाणाच्या मागं प्रत्येक शेतकऱ्यांना लागू नये याचं कारण असं की तो जो वाण आहे तो प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीमध्ये सक्सेस होईल असं सांगता येत नाही. प्रत्येकाच्या शेतीचा पोत वेगळा असतो, प्रत्येकाच्या शेतीची धारणा वेगळी असते, प्रत्येकाच्या शेतीची कस वेगळी असते. म्हणून प्रत्येकानं आपल्या शेतीच्या संदर्भात शेती परीक्षण करून, माती परीक्षण करून आपल्या शेतीमध्ये काय कोणता वाण योग्य राहील याची कृषी अधिकाऱ्याकडनं किंवा कृषी खात्यामार्फत चौकशी करून तोच वाण आपल्या शेतीमध्ये घ्यावा. एका विशिष्ट वाणाच्या मागे लागू नये.
ऐन पेरणीच्या वेळी शेतकऱ्याची बी बियाणे घेण्यासाठी जी झुंबड उडाली, यामध्ये जे शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, लुटमार होत आहे, याच्यावर तात्काळ कृषी विभाग देऊळगाव यांनी ताबडतोब एक कारवाई करावी, अन्यथा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन उभारण्यात येईल. काय झालं आहे की ऐन पेरणी सुरू झाली आणि यामध्ये शेतकऱ्यांना जे बी बियाणं लागतंय ते बी बियाणं कृषी केंद्रावाले आमच्या नावाखाली 400 500-500 रुपये असे शिल्लक दरांनी शेतकऱ्यांना देत आहेत.
MAHANEWS 7 करिता दयासिंग बावरे, बुलढाणा.
1974 से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ 50 स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें 30 साल से भी ज़्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी में teachers 11th 12th appearing students, JEE, NEET और MHT CET के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स। यहाँ के बैच शुरू होने वाले हैं 15 जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact 9325554407 और 7218565939.